एकतर आदरणीय पवार साहेब जेव्हा 1967 67 साली जेव्हा पहिल्यांदा इलेक्शन लढले तेव्हापासून पद्धत आहे बारामतीकरांचं, हे आदरणीय पवार साहेबांचं प्रेम आहे.
पॉइंटच काढ. ए यार,
अरे, ह्याचा पण कॅमेरा येतो.
आणि इथे नेहमी काटेच्या वाडीला आमचे आजोबा, आजी, माझे काका अनंतराव पवार, माझे आता बंधू इथलं सगळे जे बघतात ते श्रीनिवास पवार, आणि ह्या सगळ्यांनी ही आमच्या कुटुंबाची जवळपास 6 दशकाची ही पद्धत राहिलेली आहे.
बूम खाली धरा थोडस.
आणि त्याच्यामुळे तमाम बारामतीकरांचे मनपूर्वक आभार मानते की 6 दशकं जो आशीर्वाद, प्रेम, विश्वास आदरणीय पवार साहेबांना दिला त्याबद्दल मी त्यांच्या सगळ्यांसमोर नतमस्तक होते. आपण असं करूया, कशाला मारुती रायाला ह्या अडचणीत टाकायचं, आपण मारुती रायाकडून फक्त आशीर्वाद घेऊ, तोच करता करता, आपण कोण काय करणार. त्याचबरोबर आपण आज सगळे मिळून आज पूजा करूया आणि हात जोडून विनंती करूया की उजनीचं धरण, नाझऱ्याचं धरण, खडकवासला, सगळ्या आपल्या धरणांमध्ये अनेक ठिकाणी शून्य पाणी किंवा कमी पाणी, तर चांगला पाऊस पडू दे आणि अडचणीत आलेला काळ्या मातीशी इमान राखणारा आपला बळीराजा त्याला न्याय आणि असं सरकार येऊ दे जे शेतकऱ्याचं, कष्ट करणाऱ्याचं, कामगाराचं, जो शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, जो या देशासाठी कष्ट करायला तयार आहे, असंच बळीराजाचं राज्य.